नमस्कार, नंबर 1 Nirdhar News मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही पोहोचलो आहोत. ते सावंतवाडीमध्ये एक युवा कार्यकर्ते जे आहेत सूर्याजी, यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. सावंतवाडीतच नव्हे तर अनेकांशी रक्ताचे नातं असलेले सूर्याजी आपल्यासोबत आहेत. कोविड फायटर म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि अशा या एका चांगल्या योद्धा जो आहे तो निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावतोय. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचे प्रचार कशा पद्धतीचा आहे, त्यांची प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीचे चालू आहेत आणि कोणकोणती त्यांच्यासमोर आव्हानं आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर ते नेमकं व्हिजन कोणत्या पद्धतीने असणार त्यांचं, या संदर्भात. नमस्कार, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या निवडणुकीला. काय सांगाल एकूण या निवडणुकी संदर्भात?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 6 मधून आमच्या शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली दुर्गेश उर्फ देव्या रमेश सूर्याजी, रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य, आमदार प्रतिनिधी व अध्यक्ष युवा रक्तदाता संघटना म्हणून गेली 8 ते 10 वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून समाजामध्ये काम करतो आहे. तर कोविडसारखा जो काळ आला तर त्यावेळी आम्ही आपल्या कोविडच्या पहिल्या लाटेपासून आम्ही समाजामध्ये मिळून लोकांच्या मदतीला तसेच प्रशासनाला सहकार्य करून आमची संघटना व आमचं मित्रमंडळ लोकांसाठी धावून जात होतं. तर त्यावेळी गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांना घरातून रुग्णालयामध्ये नेण्यासाठी आम्ही आमची मोफत गाडीसुद्धा ठेवली होती. त्याचप्रमाणे सावंतवाडी शहरामध्ये संपूर्ण सावंतवाडी शहरात मोफत जंतुनाशक फवारणी करून आम्ही संपूर्ण बिल्डिंग, संपूर्ण घरं करून ज्या ज्या ठिकाणी धोकादायक वाटते, ज्या ठिकाणी कोविडचे पेशंट आढळले होते त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जीवाची पर्वा न करता आमचं संपूर्ण मित्रमंडळ आम्ही स्वतः लोकांमध्ये जाऊन काम करत होतो. तर अशी तळमळीने काम करणारा कार्यकर्ता हा दीपकभाई केसरकर यांनी ओळखला व प्रशासन व नागरिक यांच्यामधील दुवा बनण्याचं जे आम्हाला आज त्यांनी संधी दिली आहे त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू. कारण जो रक्ताचं नातं जपतो तोच रक्ताचं नातं जपणारा समाजसेवक हाच आमचा नगरसेवक असं इकडच्या जनतेची मागणी होती. त्याप्रमाणे ज्या ज्या लोकांनी येऊन मला पाठबळ दिलं, मला पुढे जाण्यासाठी सहकार्य केलं, तेच दीपकभाईंनी ऐकलं व दीपकभाईंनी मला जी संधी दिली आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन.
ठीक आहे, म्हणजे रक्ताचं नातं जोपासणारा जो आहे तोच खरा नगरसेवक, जो समाजसेवक आहे तोच नगरसेवक असं तुमचं म्हणणं आहे, ते बरोबर आहे, रास्त आहे. तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलं ते अतुलनीय आहे किंवा रक्त ह्याच्यामध्ये काय अनुभव सांगाल त्यावेळेसचे?
कोविडचा जो काळ होता ती एक आपल्या संपूर्ण जगावर आलेलं एक मोठं संकटच होतं. त्यावेळी लोक घराबाहेर पडण्यासाठी घाबरत होती. तर त्यावेळी सर्वात पहिला मी जेव्हा घरामध्ये बसलेलो होतो त्यावेळी मला पहिला कॉल आला SSPM Padve या हॉस्पिटलमधून. तर त्या ठिकाणी उपचार घेत असलेले रुग्ण ज्यांच्या शस्त्रक्रिया हृदय शस्त्रक्रिया होत्या त्या रखडल्या होत्या. तर त्यावेळी त्यांना क्वांटिटीमध्ये जवळपास 8 ते 10 डोनर लागत होते, कारण एका पेशंटला जवळपास तेव्हा 5च्या वरच डोनर लागतात. तर त्यावेळी पहिला मला तिकडच्या डीनचा फोन आला की काही करून आम्हाला रक्तदात्यांची गरज आहे. तर मग अशा वेळी असा हा कठीण प्रसंग ओढावलेला असताना त्यांच्या घरातून आई वडील मुलांना म्हणजे माझ्या मित्रांना वगैरे जे आमचे रक्तदाते होते त्यांना बाहेर पाठवण्यासाठी घाबरत होते. तर अशा वेळी जे आपल्या जीवावर उदारून जे रक्तदाते आणि आम्ही स्वतः जे नियोजन केलं त्यासाठी आम्हाला तत्कालीन तहसीलदार ज्यांची परवानगी आम्ही लेखी परवानगी घेऊन आम्ही पडव्यामध्ये गेलो सावंतवाडीमधून आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वात पहिलं रक्तदान शिबिर आम्ही त्यांच्या हॉस्पिटलचं पहिलं रक्तदान शिबिर व कोरोना काळातलं सर्वात पहिलं रक्तदान शिबिर आम्ही त्या ठिकाणी घेतलं. त्यानंतर अशी रक्तदान शिबिर आम्ही ज्या ज्या ठिकाणी रक्ताची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आमची युवा रक्तदाता संघटना ही पूर्णपणे तत्पर होती व आमचे रक्तदाते हे त्या रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी पूर्णपणे धडपड करत होते. तर हे काम करत असताना एक रुग्णमित्र, एक रक्तमित्र बनून आम्ही ज्या ठिकाणी आयसोलेशन वॉर्ड नाहीत त्या ठिकाणी आम्ही प्रांताधिकारी म्हणा, तहसीलदार म्हणा यांच्याकडे मागणी करून त्या ठिकाणी आयसोलेशन वॉर्ड उभे केले. त्याचप्रमाणे दीपक भाई केसरकर आमचे स्थानिक आमदार आणि आमचे गुरु यांच्या माध्यमातून आम्ही ज्या ठिकाणी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर नव्हते, ज्यावेळी व्हेंटिलेटरची गरज होती, ज्या आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटर होते पण त्यांची कमतरता होती, तर त्या ठिकाणी आम्ही त्या व्हेंटिलेटर दीपकभाईंच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर भेट म्हणून उपजिल्हा रुग्णालयाला दिले. अशी ज्या ज्या ठिकाणी रुग्णांना ज्या क्रिटिकल पेशंट कंडिशनमध्ये रुग्णांना गरज असते तर त्या त्या सोयीसुविधा आम्ही आमच्या माध्यमातून संघटनेच्या म्हणा किंवा दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही त्यावेळी उपलब्ध करून दिला. तसेच ज्या कोविड बॉडी असली तर ती मरण पावलेली व्यक्ती असली तर त्यांना पोहोचवण्यासाठी सुद्धा जे सुविधा नव्हत्या, म्हणजे कोण हात लावायला बघत नव्हतं, तर त्या ठिकाणी सुद्धा आमचं पूर्ण मित्रमंडळ स्वतः सहभाग घ्यायचा आणि त्यांची पूर्ण अंतिम विधी ज्या काय असतील त्या आम्ही पूर्णपणे स्मशानभूमीमध्ये जाऊन केलेल्या आहेत. तर अशा बऱ्याच ठिकाणी मग ते फक्त सावंतवाडी शहरापुरती मर्यादित न राहता आजूबाजूच्या पण ग्रामीण विभागातून ज्यावेळी फोन यायचे त्या त्या ठिकाणी आम्ही पोहोचायचो. मग त्यामध्ये ॲम्ब्युलन्स सेवा म्हणा, आता स्वतःची पण आमची ॲम्ब्युलन्स आहे आमच्या संघटनेची, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही मोफतमध्ये म्हणा, सावंतवाडी शहरामध्ये पूर्णपणे मोफत आहे, पण कोण गोरगरीब रुग्ण असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मोफतमध्ये किंवा सवलत म्हणजे जो गाडीचा मेंटेनन्स असतो त्यामध्येच आम्ही त्यांना पूर्णपणे सेवा देतो. मग त्यांना मुंबईमध्ये जावं लागत असेल, पुण्यामध्ये ज्या ठिकाणी जावं लागत त्या ठिकाणी आम्ही जे काय असेल त्या सोयीस्करप्रमाणे आम्ही त्यांना सुविधा देत असतो.
नक्कीच, म्हणजे आपण जे काम केलेलं आहे, ज्यावेळी कोविड सारख्या प्रसंगामध्ये लोक घरामध्ये होती, बाहेर पडणं गरजेचं नव्हतं, त्यावेळेस तुम्ही मात्र घराच्या बाहेर होता, लोकांच्या सेवेमध्ये तत्पर होता. त्याचमुळे स्वयं एक समाजसेवक, नगरसेवक व्हावा ही लोकांची जी भावना आहे, त्या भावनेच्या पोटी तुम्ही आज या निवडणुकीमध्ये होता. कसा काय तुम्हाला प्रचारामध्ये प्रतिसाद मिळतोय?
प्रभाग क्रमांक 6 हा जो मला वॉर्ड मिळालेला आहे तो माझा म्हणजे ज्या ठिकाणी मी 24 तास उपलब्ध असतो ते त्या ठिकाणी माझं दुकान आहे. तर त्याच प्रभागामध्ये मला दीपकभाईंनी त्या ठिकाणी येऊन मला तिकीट दिलं आहे. तर त्या प्रभाग क्रमांक 6मध्ये जे जे लोक आहेत ह्यांचा माझा आणि माझ्या आजोबांपासूनचा जुना संबंध आहे. तर त्या ठिकाणी सर्व सर्व लोक परिचित असल्या कारणाने व त्या लोकांची आणि माझी आपुलकी असल्यामुळे मला ज्या ज्या ठिकाणी जातोय, घरामध्ये जातोय, त्या ठिकाणी मला चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. माझ्यासोबत सौ शर्वरी धारगळकर मॅडम आहेत, आमचं पॅनल आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर मॅडम आहेत. तर या ठिकाणी संपूर्ण दीपक भाईंनी जे सावंतवाडी शहरामध्ये केलेली जी कामं आहेत आजपर्यंत, तर त्या कामाच्या जोरावरच आज सर्व इकडचा जो मतदार आहे तो पूर्णपणे दीपक भाईंच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे ते सांगताय तुम्ही निवांत राहा, दीपक भाई केसरकर असल्याने तुम्हालाही कोणती चिंता नाही आणि आम्हाला मतदारांनाही कोणती चिंता नाही. तुम्ही दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली चांगलं काम कराल, दीपक भाईंच्या पाठीशी तुम्ही उभे राहाल आणि आमची जी काय समस्या असतील, कामं असतील ती तुम्ही भांडून काम करून दीपक भाईंच्या मागे लागून आणि तुम्ही प्रशासनाच्या पण मागे लागून हे आमची कामं करून घ्याल. त्यामुळे आमच्या कोणत्याही समस्या राहणार नाहीत. पण कसं असतं, ज्या ठिकाणी 100% हा विकास होत नसतो, कुठेतरी 1% राहतो, तर तो 1% कुठे राहिलेला असतो तो सोडवण्यासाठी म्हणून आम्हाला प्रशासनामध्ये जाण्याची मतदार राजाने आम्हाला संधी द्यावी आणि त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू.
नक्कीच. या निमित्तानं काय विजन ठेवलंय तुम्ही सावंतवाडी शहराच्या विकासासाठी आणि काय आव्हान कराल? तुमच्या आता जवळजवळ सगळं पॅनल आहे नगराध्यक्ष पदाचे, या सगळ्यांसाठी तुम्ही काय आव्हान कराल?
आता आम्ही प्रभागामध्ये जातोय तर त्या ठिकाणी आमची एकच मागणी असते की एक मत रक्तासाठी, एक मत आरोग्य सेवेसाठी. कारण आमचं जे क्षेत्र आहे ते जास्त करून आरोग्य क्षेत्राशी निगडीत आहे. तर सर्वात पहिला माझा मुद्दा असणार तो आरोग्याशी असणार. मल्टी स्पेशालिटी विषय हा वेगळा आहे आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हा विषय वेगळा आहे. माझा हेतू आणि माझं एकच उद्दिष्ट आहे की जे आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय आहे ते पूर्णपणे सुरळीतपणे चालू राहावं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असता कामा नये, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा असता कामा नये. कारण आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये अनेक ग्रामीण विभाग आहे, ग्रामीण विभागामध्ये अनेक गावं आहेत, तर त्या गावामधून येणारे जे रुग्ण असतील, त्याचप्रमाणे आजूबाजूची जी गोरगरीब जनता असेल त्यांना त्यामध्ये सुविधा मिळाव्यात, हाच माझा पूर्णपणे एक मुख्य उदात्त हेतू आहे. आणि कोणत्याही गोष्टीचे आम्ही स्वार्थ न ठेवता, कोणत्याही एक रुपयाचा कोणत्याही प्रकारची एक रुपयाची अपेक्षा न करता आम्ही पूर्णपणे जेवढं मोफत होईल तेवढं आम्ही बघत असतो. त्यासाठी जे आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय आहे त्यामध्ये एक रुपया कुठे द्यावा लागत नाही. नुसता केस पेपर काढला, डिटेल्स भरली की त्यामध्ये CT scan होत आहे, त्याचप्रमाणे सोनोग्राफी होते आहे, एक्सरे मशीन आहेत, त्याचप्रमाणे आपल्या हॉस्पिटलला पूर्णपणे हे सोनोग्राफी करण्यासाठी सुद्धा टेक्निशियन आहेत, मॉड्युलर असा ICU आहे ज्यामध्ये क्रिटिकल म्हणजे ज्या ब्रेन सर्जरी वगैरे आहेत त्या नाही होत, पण त्या बाकीच्या ज्या होतात त्या अपर लेवल होतात, पण बाकीच्या ज्या आहेत त्या सगळ्या आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहेत. त्याचप्रमाणे जे आता आपलं जे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय आहे ते बरीच जुनी वास्तू आहे, तर त्या वास्तूचे बरेच समस्या होत्या. त्या ठिकाणी पहिली जो हे होती ती स्वच्छतागृहाची होती, तर ते बराच ड्रेनेज वगैरे सगळा तिकडचा जो होता तो पूर्ण खराब झालेला होता. तर त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही दीपक भाईंच्या माध्यमातून आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांची भेट घेतली आणि ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी म्हणून आम्ही त्यांची घरी जाऊन भेट घेतली. त्यानंतर ताबडतोब आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून त्यासाठी निधी दिला, 14 लाख रुपयाचा निधी दिला. त्यातून आम्ही आमची जी ड्रेनेजची कामं होती ती सगळी करून घेतली. आणि दुसरं जे काम आहे नवीन बिल्डिंगचं पण, त्याचा पण ते गटाराचं एक समस्या होती ती सोडवलेली आहे. त्याचप्रमाणे दीपकभाईंच्या माध्यमातून आमच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जी पाण्याची टंचाई भासायची, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे 6 महिने म्हणजे गर्भवती स्त्रियांचा प्रमाण भरपूर आहे इथे उपचार घेत असलेल्या आणि सिझरिंगचं किंवा शस्त्रक्रियेचं, तर त्या ठिकाणी पाण्याची टंचाई भासायची उपजिल्हा रुग्णालयाला. तर दीपकभाईंच्या माध्यमातून आणि मी आमच्या संघटनेच्या माध्यमातून दीपकभाईंनी त्या ठिकाणी विंधन विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले आणि त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. ही आचारसंहिता संपल्यावर सर्वात पहिलं काम आहे ते बोरचं होणार आहे. दुसरं काम आहे ते कळसुलकर हॉस्पिटल, कळसुलकर हायस्कूलच्या बाहेरील जो ओळ आहे त्या ओळाला 60 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तो 200 मीटरचा जो ब्रिज आहे तो त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्याचे सुद्धा आता काम ओपन झालेलं आहे, ते सुद्धा आचारसंहितेनंतर काम होईल. अशी आमच्या प्रभागामध्ये त्याचप्रमाणे जे हायमास्ट आहेत, सोलार हायमास्ट लागले आहेत, ते सोलार हायमास्ट आमच्या संघटनेच्या माध्यमातूनच सगळे लागलेले आहेत. 3.5-3.5 लाखाचे हे सगळे हायमास्ट आहेत. त्यामध्ये मार्केटमध्ये लागलेलं आहे, होळीच्या कुंटावर लागलेला आहे, उपरलकर स्मशानभूमीमध्ये आहे, शिव उद्यानमध्ये आहे, माटेवाडा येथील हनुमान मंदिर जवळील खत विक्री केंद्राशेजारी आहेत. असे जे हायमास्ट आहेत हे आम्ही आमच्या माध्यमातून आणि दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या निधीमधून, आमदार स्थानिक विकास निधीमधून केलेले आहेत. तर अशी बरीच कामं आहेत जी आम्हाला अजून ह्या पुढे आमचं विजन ठेवून आम्हाला करायचं आहे. आणि हाच आमचा एक निस्वार्थीपणे प्रयत्न असेल की समाजासाठी आपण काहीतरी करावं, समाजाचं आपण देणं लागतो, ह्याच उदात्त हेतूने आम्ही हे आमचं पाऊल उचललेलं आहे.
नक्की, निश्चित स्वरूपात आपले जवळजवळ नगराध्यक्ष आणि इतर नगरसेवक पदासाठी उभे आहेत. काय आव्हान कराल जनतेला, खास करून युवकांना वगैरे?
यावेळी आमचे गुरु व आमचं नेतृत्व श्री दीपकभाई केसरकर आमदार यांनी यावेळी बऱ्याच नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली, त्यामध्ये सुद्धा मी एक नवीन आहे. कारण मी समाजकारणातून आज राजकारणामध्ये वळतो याचं कारणच एक दीपकभाई केसरकर आहेत. त्यांनी एक आपल्यातला एक कोणता तरी गुण हेरून मला जी एक छोटासा कार्यकर्ता असल्याने मला त्यांनी जी संधी दिली आहे तशीच संधी त्यांनी इतर युवकांना सुद्धा दिलेली आहे. आज आमच्या पॅनलमध्ये बरेच युवक आहेत जे नवीन युवक आहेत, जे आज उद्याचं भविष्य हे युवा आहे आणि त्यामुळे युवा नेतृत्व तयार होणं गरजेचे आहे. आणि युवक कार्यकर्त्यातून युवक जेव्हा तयार होतात तेव्हा ते युवक पुढे काहीतरी क्रांती घडवतात. त्यामुळे युवकांना जी जबाबदारी दिली आहे ती मी एक स्वतः एक त्या युवका आमच्या जे पॅनलमध्ये असलेल्या युवकांच्या जबाबदारीने मी सांगतो की आम्ही 100% ती जनतेच्या हिताची कामं करू आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कुठे मार्गदर्शन लागेल त्या ठिकाणी आम्ही आमचे आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून लोकांसाठी जी कामं असतील ती करू. तसेच अनुभवी सुद्धा चेहरे त्यामध्ये आहेत जे अनेक वर्ष ॲडव्होकेट नीता सावंत कोविटकर मॅडम सुद्धा आहेत, त्यातच आपले लोबो मॅडम सुद्धा आहेत. असे अनुभवी चेहरे आमच्यासोबत आहेत. त्यामुळे सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही जे युवक असू ते समाजासाठी काम करू. समाजकार्य करत असताना आमच्याकडून काही चूक झाली तर आमचा कान पकडण्यासाठी सुद्धा स्वतः दीपकभाई असतील, तर त्या ठिकाणी आम्ही चुकलो तर आम्हाला त्या ठिकाणी सरळ मार्ग सुद्धा दाखवण्यासाठी आमची नेतृत्व तयार आहेत.
काय आव्हान कराल?
माझं एक सर्व मतदारांना आव्हान आहे, आजपर्यंत समाजासाठी झटलो आहे, तुमच्या मागणीनुसारच मी आज या समाजकारणातून राजकारणाकडे वळतो आहे. तर त्या ठिकाणी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, कारण आपण जे समाजकार्य चालू आहे ते असंच कंटिन्यू चालू राहण्यासाठी आपल्याला कुठेतरी राजकीय इच्छाशक्तीची गरज असते. त्यासाठी जर आपले रुग्णालय म्हणा, तर रुग्णालयाच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कुठेतरी राजकीय पाठबळ लागतं. तर यासाठी म्हणूनच मी आज या ठिकाणी हा मार्ग स्वीकारलेला आहे. तर मला यासाठी आज पहिल्यांदा मी माझी निवडणूक लढवत आहे. तर या निवडणुकीमध्ये मला तुमच्यासारख्या सर्व मतदार राजांच्या मतारूपी आशीर्वादाची गरज आहे. तर तुम्ही सर्वांनी मला मतदान करा, भरघोस मताधिक्याने मला निवडून द्या. आमचं शिवसेना धनुष्यबाण हे आमचं पक्षाचं चिन्ह आहे. तसेच आमचं 21 जणांचं आमचं 20 जण नगरसेवकांचं पॅनल आहे, त्यामध्ये आमचे नगराध्यक्ष धरून 21 जण आहेत. तर आमच्या 21ही उमेदवारांना 21-0 करून भरपूर मताधिक्यांनी तुम्ही निवडून द्या.